बोईसरच्या नागरिकांसाठी आजची मोठी बातमी आहे. बेटेगाव येथील अधिकारी लाईफलाईन हॉस्पिटल अत्याधुनिक यंत्रसामग्री, तज्ज्ञ डॉक्टर आणि माणुसकी, मानवी स्पर्शाने ओळखले जाणारे रुग्णालय दिनांक सहा डिसेंबरला एक नाही तर दुहेरी निशुल्क आरोग्य शिबिरे घेऊन येत आहे. सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत I V F आणि वंध्यत्व समस्यांसाठी डॉक्टर अदिती नाडकर्णी यांच्याकडून मोफत तपासणी. मातृत्वाचा आनंद मिळवण्यात अडथळे येत असतील तर हे शिबिर मोठा आधार ठरणार आहे. याच दिवशी कॅन्सर तपासणी शिबिर आहे. कॅन्सरसारख्या गंभीर आजाराचे प्रारंभिक निदान जीवन वाचवू शकते हे अधोरेखित करण्यासाठी डॉक्टर अक्षय नाडकर्णी थेट नागरिकांसमोर येत आहेत. त्यांची प्रतिक्रिया आपण पाहणारच आहोत. दोन्ही शिबिरे पूर्णतः मोफत आहेत. अत्याधुनिक सुविधा, तज्ज्ञ उपचार आणि सामान्य माणसाला दिलासा देणारा भावनिक आधार हे दोन्ही एकत्र देणारे अधिकारी लाईफलाईन हॉस्पिटल पुन्हा जनतेच्या सेवेसाठी सज्ज झाले. अधिक माहितीसाठी संपर्क सात तीन शून्य चार आठ पाच आठ पाच एक चार आणि नऊ नऊ सहा शून्य चार आठ नऊ सात शून्य सहा. ठिकाण बोईसर जिल्हा रस्त्यावरील बेटेगाव या ठिकाणी या आणि मोफत तपासणी करा. मोफत आरोग्य सेवेचा लाभ नागरिकांनी घ्यावा.
मी doctor Akshay Nadkarni, twenty first century hospital वापीवरनं.